काय होतं मावशी?
टोंगळे दुखून राहिले.
गुडघे.
हं.
अजून?
कंबर.
कंबर. अजून?
मग नाही काही.
पायाला मुंग्या?
नाही.
फक्त गुडघे आणि कंबर दुखतं. किती दिवसापासून?
हं. आता ते भक्कम दिवसापासून दुखते.
तरी?
तरी 12 महिने झाले.
वर्ष झालं. मग डॉक्टरकडे गेला होता?
हो.
काय म्हणे मग डॉक्टर?
डॉक्टर म्हणे कॅल्शियम कमी झाली.
कॅल्शियम कमी झाले. बर, म्हणून गोळ्या चालू आहे?
गोळ्या दवाखान्यात गेलं तात्पुरता तेवढा फरक पडते ना.
अच्छा.
हां, तेवढा फरक पडते. गोळ्या झाल्या की डबल दुखते.
बर, मग मांडी घालता येते?
नाही.
किती पाय वर तुम्हाला बघू द्या. मागं सरका.
नाही, अशी तशी जरशी मांडी घातल्या जाते, पण असं लय येळ बसल्या नाही जात मांडी घालून. असं अशी मांडी काढली का नाही की असा पिरगाळल्यावानी होते तोंडला.
अच्छा, आणि मग जेवताना मांडी घालून बसताय की?
लय वेळ नाही बसता येत.
लय वेळ नाही बसता तरी?
5-10 मिनिटं.
5-10 मिनिटं, त्याच्या वेळ जास्त नाही. मग संडासला बाथरूमला बसताय का?
हो, संडासले बाथरूमले बसते.
चालायला काही त्रास, उभं राहायला काही त्रास?
उभं राहायलाच त्रास आहे, चालायला त्रास नाही. एकदा समजा आता झोपेला असले का नाही की उठले की असं काही धरून चालता येते. एकदा चालू झालं का नाही की मग काही दुखत नाही. चालू झालं की काही दुखत नाही, फक्त झोपेतून उठलं की मग एक तासभर चालताच येत नाही.
उठलं त्रास होतो. अच्छा.
आणि काहीच.
बर, काही ऑपरेशन झालं आहे?
लेकराचं ऑपरेशन.
लेकराचं. बाकी दुसरं काय बरं, शेती काम करता?
नाही, मग काहीच नाही. हा.
याच्या आधी कधी कमरेवर पडलंय, वजन उचललंय, असं काही झालं? कंबर दुखते ना?
हो.
मग हे कधीपासून असं काही झालंय का, विचार केलाय का? म्हणजे गोणी उचलली, बोजा उचलला,
नाही, गोणी गिनी नाही उचलली समजा.
टिचं भरलं, उसवण भरली, तुमच्याकडे काय म्हणतात?
हो, टीचं टीचच म्हणतात आम्ही.
हा, टिचं भरलं. असं किती वेळा टिचं भरलं?
टीचं 2-4 वेळा भरेले.
अच्छा, ते कधी भरलं होतं?
भक्कम दिवस झाले.
अच्छा, जिना चढता येतो मावशी? व्यवस्थित चढता येतो?
हो.
का हळूहळू चढता उतरता?
नाही, व्यवस्थित चढता येते.
अच्छा, आता त्रास होतोय. चल, तुमचं नाव काय आई?
शोभा सरदार.
सरदार.